लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं बकरी ईद साजरी. बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांना देण्यात आल्या शुभेच्छा. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, प्रदेश अध्यक्ष गणेश उन्हवणे यांच्या आदेशाने nashik रोड जेल रोड येथे पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं बकरी ईद साजरी करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेश उन्हवणे यांनी म्हटले आहे की देशात आणि महाराष्ट्रात सर्व जाती धर्माच्या वतीनं बकरी ईद साजरी होत असताना पक्षाच्याही वतीनं बकरी ईद साजरी करण्यात आली. तसेच जिल्हा अध्यक्ष शशिकांत उन्हवणे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये बकरी ईद साजरी करण्यात आली. यावेळी जावेद शेख, शादाब शेख, रफिक टकारी, अल्लाउद्दीन अन्सारी, मुबीन खान, आबिद शेख, अनिल भालेराव, शिरीष गांगुर्डे, रवी पगारे, राज निकाळे, नवनाथ माने, शरद सोनावणे, मुरली काळे, रमेश पाईकराव, गणेश भालेराव, प्रवीण कर्डक, मनोज आहिरे आदींसह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी एकत्र येऊन मग ख्रिश्चन समाजाचे आमचे अनिल भालेराव असतील, मुस्लिम समाजाचे जावेद जकारिया, रफीक दादा, हे सगळे आमचे बांधव, सर्व अल्पसंख्याक बहुजन समाज, दलित समाज, आदिवासी समाज सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मुस्लिम बांधवांना, सर्व जात धर्माच्या लोकांच्या वतीनं मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी देत आहोत. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये हा बाबासाहेबांची राज्यघटना दिलेली आहे. त्या राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या धर्माप्रमाणे वागून दुसऱ्याच्या धर्माचा आदर केला पाहिजे आणि म्हणून सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मुस्लिम समाजाचा हा मोठी ईद आहे, ही बकरी ईद म्हणजे ही सर्वांना मिळून, सर्व जात धर्माचे लोक मिळून या ठिकाणी एकत्रितरित्या आपण या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, जयदीपभाई कवाडे, शशीभाई उनवणे आणि सर्वच आम्ही इथे अनिलभाई भालराव आणि जावेद सगळे आम्ही, दाराभाई, आमचे मामा डोळस, या सर्वांच्या वतीनं, सर्व जात धर्माच्या लोकांच्या वतीने या ठिकाणी बकरी ईद आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरे केले आहे. सर्वांना पुन्हा एकदा भारतीयांना बकरी ईदच्या लाख लाख शुभेच्छा. jay bhim, जय भारत, जय भारत. सलाम अलैकुम.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.